रामकृष्ण हरी. पांडुरंगाच्या गळ्यामध्ये जे माळा बनलेल्या आहेत ना, त्या कशा बनल्या ते आपल्याला शिकायच्या आहेत. तर मी हे मंदिरामध्ये एकादशीला घेऊन गेले होते, अशा सुईनं ते बनवून अशा हे कृष्ण तुळस आहे आणि अशी कशी दाट एवढी माळ बनवली ते आपण नक्की पहा, पूर्ण व्हिडिओ पहा तरच समजेल तुम्हाला. आणि समोर मी फुलं ते झाडं दाखवणार आहे, तुळशीचे झाडं पण दाखवणार आहे माझ्या अंगणातले. तर हे माझ्या गावातले विठ्ठल रुक्मिणी आपले आईबाप. तर मग आता हे कृष्ण तुळशीच्या मंजुळा आहे, ते माझ्या घरी नाहीत आणि मी दुसऱ्याच एका आजीच्या घरून आणलेली आहे. ती एकटीच राहते आणि ती खूप श्रद्धाने खूप अंगणामध्ये तुळस मोठी सगळ्या अंगणामध्ये तुळसच लावलेली आहे तिने. तर आम्ही एकादशीला आणलं होतो जाऊन. तर आमच्या इकडे आहे पण राम तुळस असल्यामुळं थोडे पान हिरवे असतात, छान असतात, पण ही खूप माळ घनदाट होती आणि मंजुळा पण खूप छान असतात ह्याला. तर कशी बनवायची तुम्हाला सांगते. हे तीन असतात ना, त्याच्यामध्ये मधातलं एक असते ना, त्याच्यामध्ये दांडीमध्ये ते असं हे सुई बारीक सुई लागते ह्याला, बारीक सुई घ्यायची आणि टाकायची मधामध्ये. आणि आपला दोरा पण असते ना, ते चांगला जाड राहायला पाहिजे. सुई आणि दोरा मजबूत पाहिजे एकदम चांगला. ह्याच्याला बारीक जेवढी सुई घेतली तेवढं पद्धतशीर लवकर लवकर होतात. आणि 5 ह्याच्या पण मंजुळा आहेत माझ्याकडं आणि 3 ह्याच्या पण आहेत. तर मंजुळा खूप छान आहेत, ह्याला फुलं आहेत मंजुळाला एकदम छान. कृष्ण तुळस आहे आणि किती सुंदर कलर दिसतो ह्याचा. तर हे एवढं आकर्षित वाटते ना हे मंजुळ्याकडं. मला तर मंजुळा भरपूर आवडतात म्हणून मी मंजुळ्याच्या माळा कधी पण देवाला घेऊन जात असते मी. तर अशा करायले मी. तर गोल गोल सगळीकडूनच तुळशी हे सुईमध्ये गोल गोल करून टाकायले तर घनदाट होते एकदमच. असं पातळ पातळ जर केलं तर चांगलं वाटत नाही माळ ही. तर भरपूर मंजुळा होत्या म्हणून भरपूरच माळा करून घेत आहे मी. चांगल्या पांडुरंगाच्या गुडघ्यापर्यंत आल्या होत्या ह्या माळा. तर मी अगोदर दाखवलीच आहे व्हिडिओमध्ये. आणि हे मी की कशा केल्या काय नाही ते दाखवायला तुम्हाला मी भरपूर व्हिडिओमध्ये लांब एकदम चांगलं पद्धतशीर. तर हे असं सुईनं बारीक सुईनं वळायचं म्हणजे अवघडच असते, सुई निष्ठती दोरा निष्ठते काहीतरी होते, तरी पण मी करून घेतलेली आहे ही एवढी माळा. आणि आणखीन थोडंसं मी बनवणार आहे, दुसरी पण छोटीशी माळा करून घेतलेली आहे. आणि आपल्या पांडुरंगाला आणि रुक्मिणीसाठी ही रुक्मिणीची करून ठेवत आहे, पांडुरंगाची सुरू केलेली आहे मी. तर किती आता आणखीन झालीच नाही, अर्धीच झालेली होती. तर मी उठून तुम्हाला ही राम तुळस दाखवत आहे हिरवीगार. आणि त्याच्या आणि हे तुळस दाखवता दाखवता तुम्हाला दाखवते कशा तोडायची तुळशीच्या ह्या मंजुळा. तर हे अशा ह्याला पण किती सुंदर फुलं आलेले आहेत पांढरे, आणि त्याला एकदम कृष्ण तुळसाला एकदम छान फुलं होते त्याला पण.
आणि कलर कलर खूप छान होता कृष्ण तुळशीचा, मला खूप आवडते. आणि दुसऱ्या वर्षी मी पुऱ्या अंगणामध्ये कृष्ण तुळस टाकलेली आहे, ती सगळी येणार आहे तुळस आणि त्याचा पण व्हिडिओ काढणार आहे मी छान. तर हे आता हे तुळस अशी तोडायची, मी फक्त पांडुरंगाच्या चरणावर ठेवण्याकरिताच मी हे तोडलेले होत्या मंजुळा. तर एवढ्याच आणि तेवढ्या माळाला होऊन जातील म्हणून कृष्ण तुळशीच्या तेवढ्या कृष्ण तुळशीच्या माळा करत आहे. तर हे आता हे असं तोडून घेते आहे सगळ्या. तर एवढ्या भरपूर होत्या ह्याला पण मंजुळा, तर मी तोडून घेतल्या त्या ह्या सगळ्या चरणावर ठेवायला पांडुरंगाच्या. आणि हे एवढे झाडं आहेत ना माझ्या अंगणामध्ये, भरपूर झाडं आहेत आणि एक पण आम्ही कुंडीमध्ये लावलेले नाही. थोडे तर कुठंतरी 2-3 कुंड्या असतील तर त्याच्यामध्येच आहेत. आणि अंगण मोठं असल्यामुळं ऊन पण लागते, तर छान आहे. पण आम्ही देखरेख होत नाही एवढी आमच्याच्याने एवढी करणं, म्हणजे घरातलं काम, लेकरांचं स्वयंपाक पाणी सगळं. आमच्याकडं बाई नाही कामाला, काही नाही, तर मी एकटीच सगळं काम करत असते. आणि मग हे मंजुळा घेतलेच आहे आता एवढ्याच. मी आता हे सगळं हे एका प्लास्टिकमध्ये टाकते आणि ह्याचा फुगा करून ह्याच्यामध्ये ठेवते मी फ्रीजमध्ये कधी पण, तर फ्रेश असते. फ्रीजमध्ये पण हे तुळशीच्या मंजुळा ठेवायच्या नसत्यात, फुलं ठेवत असते मी. तर हे माळा एवढ्या झाल्यात मोठ्या मोठ्या, तर किती सुंदर माळा झालेली आहे पाहू शकता तुम्ही. मी केल्यावर व्हिडिओ काढून दाखवला आहे तुम्हाला. आणि ही पण एवढी माळा झालेली आहे मोठी, दोन्ही पण माळा आहेत. आणि ही तर याचं अपराजितेचं फूल आहे निळं आणि झेंडूचं फूल पण आहे. हे फुलं मी नेहमी तुम्हाला दाखवते कशामुळं की हे एवढे रंगारंगाचे फुलं आणि फुलंच तोडायचे असतात पूजेसाठी, कळ्या तोडायच्या नसत्यात. आणि हे फुलं हे दुपारीचे असतात, हे रुक्मिणीला खूप भरपूर आवडतात हे फुलं. हे पण आणि कोंबडीची फुलं म्हणतात ह्याला, हे पण फुलाचं बी टाकलं होतं. आणि चमकुरा पण आहे माझ्या पायाकड, तर हे लावलेलं आहे, ह्याच्याने टायफॉइड ते राहते. आणि हे शंखपुष्पी म्हणतात ह्याला, कोणी अपराजिता म्हणतात. आणि गोकर्णीचं हे आमच्याकडचं हे वेगळंच फुल आहे आबोलीचं, त्याचा गजरा बनवतात. आणि हे शंखपुष्पी आहे, शंखपुष्पी पांढरी महादेवाला आवडते, सेम असंच प्रकारचं फुल असते. आणि ते बेलाचं पान आहे आणि हे बेलाचे पानं झाडाचे. आणि हे गुलाबाचं फूल आहे, आवळ्याचं झाड पण आहे माझ्याकडं. तर हे गुलाबाचे फुलं चिट्टी गुलाब म्हणतात. आणि हे पद्मावतीचं फूल आहे, हे वेगळाच रंग आलेला आहे याचा फुलाचा भरपूर. तर ह्याच्याकडं पाणी ते टाकावं लागते झाडाला. तर हे एवढं गुंजला फुलं पण आलेली आहेत. आणि आता ह्याला शेंगा लागतील, शेंगा लागल्याच्या नंतर ह्या गुंजा पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि गुंजाचा पाला खाल्ल्याच्याने तर एकदम गळा साफ होतो आणि ह्याच्यावरून पाणी पिलं तर खूप गोड लागते. तर गुंजाचे फुलं आणि कसे असतात ते बघितलात ना, बेलाचे पानं ते. आणि तुम्हाला गुंजा पण कशा येतात, शेंगा येतात ते पण दाखवणार आहे मी. हे आणि आवळ्याचं झाड पण आहे समोर, 2 झाडं आहेत माझ्याकडे. आणि हे शेवग्याचं झाड आहे, याची पानाची भाजी बनवून खाल्ल्याने गुडघे ते दुखायचे चांगले राहतात आणि आयुर्वेदिकच भाज्या ते आहेत सगळ्या. तुळशी माळ विश्वासाची न तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस धाव विठ्ठला. तुळशी माळ गळा विश्वासाची धाव विठ्ठला. रामकृष्ण हरी.